नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की सोहमला सांभाळत सावरत खांद्यावरती हात ठेवत सोहमला काजल आता घरी घेऊन आलेली असते. आता सोहमला अशा अवस्थेत पाहून रजनी खूप मोठ्याने ओरडते, सोहम असं म्हटल्याबरोबर घरातले सर्वजण खाली येऊ लागतात. तेव्हा अद्वैतने हे पाहिल्यानंतर अद्वैत आता काजलला विचारू लागतो, काजल तुम्ही दोघे एकत्र कसे आलात, बोल ना काजल. तेव्हा काजल बिचारी शांत असते. तर या संधीचा फायदा अनामिका घेते आणि घरातल्या सर्वांसमोर जाऊन ती काजलचा खांद्यावरचा हात सोहमच्या काढून घेते आणि म्हणते की अगं काजल काय करतेस तू, लग्नामध्ये पण तेव्हा तू तेच केलं, अगं इतकं जर प्रेम होतं तुझं सोहमवरती तर लग्न करायचं होतं ना, होता ना वेळ तुझ्याकडे, आता का आमच्या दोघांच्या मध्ये मध्ये करते, पुन्हा पुन्हा आमच्या आयुष्यात डोकावू पाहते आहे, अगं मी बांधले गेले ग या नात्यामध्ये, थोडीशी तरी कद्र कर, माझं सोहमवरती खूप मनापासून प्रेम आहे, अगं तुला लाज कशी वाटली नाही, सोहमला अशा अवस्थेत तू नादी लावतीयस, असं नको नको ते बोलू लागलेले आहे. आता मी माझ्या घरच्यांना काय उत्तर देऊ, असं नको नको ते आरोप तिने